तुम्हाला इथे बघायला मिळतात. वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळ्या फॅब्रिकसोबत. यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रिंटेडमध्ये सुद्धा पाहिजे असेल, प्लेनमध्ये पाहिजे असेल किंवा अशा टाईपचे जर वर्कवरती सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला Ajit Zone provide करून देतं फक्त एका होलसेल रेटमध्ये. कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता विस्कॉस फॅब्रिकमध्ये जो कॉटनचा फॅब्रिक आहे, मिक्स फॅब्रिकमध्ये तुम्हाला या टाईपचे पॅन्टचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 50 रुपयापासून पर्यंतची स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि पूर्ण हा जो प्लाझो दिलेला आहे पूर्ण लखनवी चिकन वर्कवरती तुम्हाला अशा प्रकारचा प्लाझोची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकता जर तुम्हाला लेगिन्स जेगिन्सचा तुम्ही स्पेशल बिझनेस करताय तर त्यामध्ये ओव्हर साईजचे सुद्धा टी शर्ट तुम्ही ॲड करू शकता, टॉपमध्ये सुद्धा कलेक्शन ॲड करू शकता. जसा हा प्लाझो तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला पुढे येऊन दाखवते की प्लाझो कशा प्रकारे दिलेला आहे. एकदम फॅन्सी आणि वेस्टर्न टाईप लुक वाटतोय. यावरती जर ओव्हर साईजचं जर टी शर्टचं जर कॉम्बिनेशन करून तुम्ही जर दिलं, लाईट चार्टवरती डार्क कलरचे टी शर्टचं जर कॉम्बिनेशन करून दिलं तर तुमच्याकडे जे कस्टमर्स येत आहे मित्रांनो, तुम्ही एक सेट म्हणून तुम्ही त्यांना देऊ शकता की अशा प्रकारचं 2 पीसमध्ये तुम्हाला सेट भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी खूप दिवसानंतर तुमच्यासाठी लेगिन्स जेगिन्समध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे आणि यामध्ये एक अशी एक प्रोडक्ट आहे जी तुम्हाला एकदम ऑफर रेटमध्ये समर सीझनचं कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तर पहिला गोष्ट तुम्हाला मी सांगते की तुम्ही इथे बघू शकता की आपल्याकडे फॅक्टरीतून रेडी होऊन पार्सल इथे येत आहे आणि कशा प्रकारे त्याची ओपनिंग चालू आहे किंवा जे लेगिन्समध्ये आता जो नवीन माल येतोय समर सीझनचा तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन येणार आहे. तोपर्यंत आपल्याकडे जी व्हरायटी आहे, जी नवीन व्हरायटी आलेली आहे ती विषय तुम्हाला मी इथे दाखवते. तर पहिले तुम्ही इथे बघू शकता हॅरममध्ये तुम्हाला एकदम होजुरी कॉटनमध्ये अशा प्रकारचं तुम्हाला सॅम्पल्स इथे बघायला मिळतात मित्रांनो. आणि विथ पॉकेट, दोन्ही साईडनी सुद्धा पॉकेट तुम्हाला इथे मिळते आणि लोगो सुद्धा तुम्हाला इथे मिळते. बघू शकता तुम्ही इथे लोगो सुद्धा तुम्हाला बघायला मिळतो. आणि हॅरममध्ये कॅपरी टाईप जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल किंवा सेम क्वालिटीवरती, सेम क्वालिटी बेसवरती जर तुम्हाला शॉर्ट्समध्ये जर कलेक्शन पाहिजे असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता की दोन्ही साईडनी तुम्हाला पॉकेट बघायला मिळते मित्रांनो. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस दाखवत असते की आपल्याकडे अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. जसं की तुम्ही इथे बघू शकता कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता विस्कॉस फॅब्रिकमध्ये जो कॉटनचा फॅब्रिक आहे, मिक्स फॅब्रिकमध्ये तुम्हाला या टाईपचे पॅन्टचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. आणि यावरती जो वर्क केलेलं आहे ते वर्क तुम्ही इथे बघू शकता पूर्ण GPLSचं काम अटॅच केलेलं आहे आणि यावरती मोतीचं काम तुम्हाला बघायला मिळते. तर या टाईपचं कलेक्शन असतं मित्रांनो Ajit Zoneमध्ये, जे की आपल्याकडे जर लेगिन्स जेगिन्समध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 50 रुपयापासून पर्यंतची स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि तुम्ही पूर्ण सॅम्पलिंग बघू शकता की आपल्याकडे 350 प्लस डमीज तुम्हाला इथे बघायला मिळतात. वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळ्या फॅब्रिकसोबत. जसं तुम्हाला जर एलिफंट प्लाझो पाहिजे असेल तर तुम्ही प्लाझोचा घेरही बघू शकता कशा प्रकारचा घेर आहे. यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रिंटेडमध्ये सुद्धा पाहिजे असेल, प्लेनमध्ये पाहिजे असेल किंवा अशा टाईपचं जर वर्कवरती सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला Ajit Zone provide करून देतं फक्त एका होलसेल रेटमध्ये. तर ही जी व्हरायटी आहे एकदम जर ऑफिस वेअरसाठी जर तुम्हाला अशा प्रकारे जर पॅन्टचं जर कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवताय तर जे गर्लिश असतात त्यांच्यासाठी हे एकदम फायदेशीर आणि उत्तम कलेक्शन असतं, जे की एकदम कम्फर्टेबल फॅब्रिक आहे. इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्ही इथे बघू शकता एकदम स्ट्रेचेबल, म्हणजे की XXL पर्यंत जरी वेअरिंग करताय तो XXXL सुद्धा हा फर्मा येणार आहे. अशा टाईपचं कलेक्शन आपण या Ajit Zone मधून तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो फक्त एका होलसेल रेटमध्ये. व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता, एक से बढ़कर एक व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि पूर्ण हा जो प्लाझो दिलेला आहे पूर्ण लखनवी चिकन वर्कवरती तुम्हाला अशा प्रकारचा प्लाझोची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकता जर तुम्हाला लेगिन्स जेगिन्सचा तुम्ही स्पेशल बिझनेस करताय तर त्यामध्ये ओव्हर साईजचे सुद्धा टी शर्ट तुम्ही ॲड करू शकता, टॉपमध्ये सुद्धा कलेक्शन ॲड करू शकता. जसा हा प्लाझो तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला पुढे येऊन दाखवते की प्लाझो कशा प्रकारे दिलेला आहे. एकदम फॅन्सी आणि वेस्टर्न टाईप लुक वाटतोय. यावरती जर ओव्हर साईजचं जर टी शर्टचं जर कॉम्बिनेशन करून तुम्ही जर दिलं, लाईट चार्टवरती डार्क कलरचे टी शर्टचं जर कॉम्बिनेशन करून दिलं तर तुमच्याकडे जे कस्टमर्स येत आहे मित्रांनो, तुम्ही एक सेट म्हणून तुम्ही त्यांना देऊ शकता की अशा प्रकारचं 2 पीसमध्ये तुम्हाला सेट भेटणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं कलेक्शन असतं मित्रांनो. जर तुम्हाला जर नॉलेज नाही आहे, तुम्ही स्वतः पहिल्यांदा बिझनेस स्टार्ट करताय तर अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर जो स्क्रीनवरती आपल्याकडे नंबर आहे त्यावरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्येही सांगितलं होतं की आपल्याकडे एक ऑफर रेटची गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर गोष्ट म्हणजे कशी, तर तुम्ही हा स्कर्ट इथे बघू शकता, पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला हा स्कर्ट इथे बघायला मिळतो. यामध्ये कॉटनचाही तुम्हाला स्कर्ट इथे बघायला मिळणार आहे एकदम कॉम्बिनेशन सोबत. कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं जे स्कर्ट दिलेलं आहे त्यावरती जी डिझाईन आहे यावरती तुम्ही शॉर्ट कुर्त्याचाही कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता यामध्ये भरपूर ढेरो डिझाईन आहे जे की तुम्ही तुमच्या घरी बसल्या बसल्या तुम्ही ही ऑर्डर प्लेस करू शकता. आणि आता जर काही जणांना माहिती नसेल की घरी बसल्या बसल्या ऑर्डर कसा करायचा, तो जो आपला स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. जसं मी तुम्हाला दाखवली या प्रकारचे तुम्हाला स्कर्टमध्ये कलेक्शन अनलिमिटेड डिझाईन आहे, 100+ डिझाईन आहे मित्रांनो. एका व्हिडिओमध्ये इतकी डिझाईन नाही दाखवू शकत. तर तुम्ही ते बघू शकता की पूर्ण जो सॅम्पल आहे किंवा पूर्ण जे डिझाईन दिलेलं आहे एकाच बंचमध्ये तुम्हाला पूर्ण वेगवेगळे पॅटर्न वेगवेगळे डिझाईन्स दिले जातात. यासोबत जर तुम्ही कॉम्बिनेशन ठेवत असाल तर तुम्ही शॉर्ट कुर्त्याचंही कॉम्बिनेशन तुम्ही ठेवू शकता. नेक्स्ट जो व्हिडिओ आहे मी तुमच्यासाठी स्पेशल शॉर्ट कुर्त्यामध्ये कलेक्शन घेऊन येणार आहे. तर व्हरायटी एक से बढ़कर एक आहे मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या मागवायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला इथे स्वतः व्हिजिट द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला आहे, ॲड्रेस पण दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता इथे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.